नमस्कार मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारने पद्म पुरस्कार दोन हजार सव्वीस जाहीर केले आहेत. यावर्षी देशभरातील एकशे एकतीस मान्यवरांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून यामध्ये महाराष्ट्र आणि विदर्भाचा मोठा गौरव झाला आहे. अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरीचे जनार्दन बोथे गुरुजी आणि सोलर इंडस्ट्रीजचे अध्यक्ष सत्यनारायण नुवाल यांना त्यांच्या उल्लेखनीय योगदानासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. शिवाय क्रिकेटपटू रोहित शर्मा आणि श्रीरंग देवबा लाड यांनाही पद्मश्रीने गौरवण्यात आले आहे. या दरम्यान ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांना मरणोत्तर पद्मभूषण, तर उद्योगपती उदय कोटक आणि सुप्रसिद्ध गायिका अलका याज्ञिक यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. देशासाठी मोलाचे योगदान देणाऱ्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक अभिनंदन. अशाच ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.